Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
वाट्टेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु आबासाहेबांचा विचार सोडणार नाही. भारताच्या राजकीय पटलावर ज्यांचं नाव गिनीज बुकात नोंदलं गेलं ते स्वर्गीय डॉक्टर गणपतरावजी देशमुख उर्फ आबासाहेब यांनी आपल्या प्रदीर्घ राजकीय वाटचालीत एकाच पक्षात राहून एकाच मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवली व अकरा वेळा निवडून येण्याचा विश्वविक्रम आबासाहेबांनी केला. विशेष करून आबासाहेबांनी राजकारणाचा वापर फक्त आणि फक्त समाजसेवेसाठी केला. राजकारणाच्या माध्यमातून अनेक विकास कामं केली. ती विकास कामं करत असताना निष्कलंक राहून विकास कामं केली व ती विकास कामं करत असताना सर्वसमावेशक विकास केला. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत विकासाची गंगा पोहोचली पाहिजे यासाठी जाणीवपूर्वक सतत प्रयत्न केला. राजकारण करत असताना आबासाहेबांनी निष्ठेला अनन्यसाधारण महत्त्व दिले. निष्ठा जोपासत असताना कुठल्याही आमिषाला व कुठल्याही एका प्रलोभनाला बळी पडले नाही. आयुष्यभर आबासाहेबांनी निष्ठा जपली. तसेच संपूर्ण राजकीय प्रवासात आबासाहेबांनी एक रुपयाचा भ्रष्टाचार केला नाही. पंचावन्न वर्ष आमदार असून आबासाहेबांनी स्वतःचा व आपल्या कुटुंबाचा विकास केला नाही. संपूर्ण जनता हेच आपले कुटुंब समजून त्यांनी काम केले. आबांनी आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत आपल्या स्वतःवरती भ्रष्टाचाराचा एक डाग सुद्धा पडू दिला नाही. निष्कलंक व चारित्र्य संपन्न राहत आपली राजकीय व सामाजिक क्षेत्रातील यशस्वी वाटचाल केली. राजकारणाच्या माध्यमातून आबासाहेबांनी समाज समाजामध्ये सामाजिक सलोखा निर्माण केला. सर्व धर्म समभाव जपण्यासाठी सतत प्रयत्न केले. राजकारणामध्ये अकरा वेळा आमदार असूनही आबासाहेबांनी कधीही डामडौल केला नाही. साधे राहणीमान व उच्च विचारसरणी जोपासत राजकारणाच्या माध्यमातून समाजहित जोपासले. अनेक तरुणांना वेगवेगळ्या माध्यमातून हाताला काम मिळवून दिले. अनेकांना लहान मोठ्या नोकऱ्या उपलब्ध करून दिल्या. महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहता यावे यासाठी सुद्धा प्रयत्न केले. अनेक व्यापाऱ्यांना व लहान मोठ्या व्यावसायिकांना भयमुक्त व्यवसाय करता यावे यासाठी खास प्रयत्न केले. अथक परिश्रमातून शेतीच्या व पिण्याच्या पाण्याच्या योजना राबवल्या. अशा अनेक गोष्टी आबासाहेबांच्या कारकिर्दीत सांगता येतील. आबासाहेबांनी विधानसभा मतदारसंघातील जनतेचा सर्वांगीण विकास केला. आबासाहेबांनी ही राजकीय व सामाजिक वाटचाल करत असताना शिव फुले शाहू आंबेडकर यांचा पुरोगामी विचार अंगी बाळगत प्रदीर्घ वाटचाल केली आहे. आबासाहेबांचा या विचारावर काम करणं कठीण काम आहे, कारण सध्या राजकारणाची दिशा व दशा पूर्णतः बदललेली आहे. सत्ता मिळवण्यासाठी पैशाचा वापर केला जातो. त्या भरमसाठ मिळवलेल्या पैशातून पुन्हा सत्ता मिळवणं हे सूत्र प्रचलित होताना दिसत आहे. परंतु आबासाहेबांनी सर्व निवडणुका लोकवर्गणीतून लढ लढवल्या.
जनतेच्या सहकार्यांनी लढवल्या, हे भारतीय राजकारणातील दुर्मिळ उदाहरण आहे. भले आबासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून काम करणं अवघड आहे. आबासाहेबांच्या विचारावरती राजकीय व सामाजिक वाटचाल करणं कठीण काम असलं तरीही सांगोला विधानसभा मतदारसंघातील ऐतिहासिक जनतेच्या पाठबळावर व विश्वासावर मी हे शिवधनुष्य उचलण्याचा निर्णय घेतलाय. वाट्टेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु आबासाहेबांचा विचार सोडणार नसल्याचं मत पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनी व्यक्त केल्याची माहिती शेकापचे प्रसिद्धी प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी दिली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.